बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीतील पळसोबडे येथील एका हनुमंत मंदिरात 24,500 रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना बुधवार 15 जानेवारी रोजी सकाळी उघडकीस आली. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पळसोबडे येथील हनुमंत मंदिरामध्ये भाविकांनी नेहमीप्रमाणे भाविक पूजा अर्चा करून मंदिराच्या प्रवेशद्वारावर कुलूप लावून घरी निघून गेले. या दरम्यान बुधवारी सकाळी परत मंदिरामध्ये भाविक आले असता त्यांना मंदिराच्या द्वाराचे कुलूप तोडून प्रवेशद्वार उघडे होते. या दरम्यान भाविकांनी प्रत्यक्ष पाहणी केली असता मंदिराची चोरी झाल्याचे दिसून आले. या दरम्यान घटनेची माहिती मिळताच बोरगाव मंजू पोलीससह डॉग ठसेतज्ज्ञ यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. दरम्यान घटनेची फिर्याद गजानन बडे यांनी दिली. मंदिरातील आहुजा कंपनी एम्प्लिफायर 5,000 रुपये, घंटा 500 रुपये, दानपेटीतील चांदीचे दागिने 5,000 रुपये, चांदीचे 6 नग डोळे 1,500 रुपये, दानपेटीतील रोख रक्कम 12,500 असा एकूण 24,500 रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केला आहे, अशी फिर्याद दिली. तर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास बोरगाव मंजू पोलीस करीत आहेत.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.